नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथं मी घेतलेल्या आहेत सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण या भाज्यांपासून असं छानसे असे पराठे करूयात, मिश्र भाज्यांचे पराठे करूयात. अगदी सगळे खातील असे, अगदी पोहे ना नाश्त्याला आपण पोहे खातो, शिरा वगैरे त्यांचा कंटाळा येतो आपल्याला खाऊन खाऊन. मग आपल्याकडं ज्या भाज्या आहेत त्याचे पराठे कसे बनवायचे आता हे मी तुम्हाला पुढे दाखवते. तर चला सुरुवात करूयात आपण. इथे आपल्याला पहिल्यांदा आपल्याला पिठाची तया कणकेची तयारी करून घ्यायची. तर इथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे आपल्याला चवीनुसार, थोडंसं घालायचं आहे आपल्याला, हळद घालायची आपल्याला, अगदी थोडीशी घालायची कारण कडवट होऊ नये आपली कणिक. पीठ जे आपण मळणार आहोत. आणि इथं स्वच्छ धुवून मी कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी तुम्हाला कसं जमेल एवढी, तुमच्याकडे असेल एवढी अवेलेबल तेवढी कोथिंबीर घालायची आपल्याला थोडीशी. आणि छानसा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा याचा. जेवढं जमेल एवढं आपल्याला पाणी येत, जेवढं लागेल एवढंच घ्यायचं आहे आपल्याला. तयार आहे आता आपला गोळा. आता आपण याला एका भांड्यामध्ये ठेवून देऊयात. दहा पंधरा मिनिटासाठी आपण बी मुरत ठेव ठेवूया जरा वेळ भिजवण्यासाठी. पंधरा मिनिटासाठी ठेवून देऊयात असंच आपल्याला. तोपर्यंत बाकीची तयारी करूयात आपण. इथे कढई घेतलेली आहे, याच्यात आपल्याला तेल ओतायचं, थोडंसं घ्यायचं, एक दोन चमचे तेल घ्यायचं आहे. याच्यात जाणार आहे आपलं जिरं, याच्यात लसूण जाणार आहे आपलं. जिरं झाल्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. छानसा असा लालसर झालेला आहे. आता यात आपण टाकूयात कांदा. एक कांदा घ्यायचा आहे आपल्याला बारीक.
कांदा जरा सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे, कारण पराठ्यासाठी एकदम बारीकच चिरावं लागतात. सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या बारीकच चिरून घ्यायला लागतात. सगळीकडे पसरून घ्यायचं जेणेकरून आपला कांदा सगळीकडून भाजला जाईल. अगदी संध्याकाळी चारच्या टाईम चार चार वाजता किंवा पहाटे आपण सकाळी उठल्यावर नाश्त्याला पोहे वगैरे खाण्यापेक्षा हा पराठा जर केला तर अगदी वेळही लागत नाही याला, कमी वेळातच होतो हा. फक्त आपण जे कणिक भिजवतो त्यावेळेस फक्त थोडेसे मसाले घालून आपल्याला ते कणिक भिजवायचे. ऑलरेडी आपण कणिक मळ मळतोच, त्याच्यामुळं थोडेसे आपण बाजूला आपण पराठ्यांसाठी मळून ठेवायचे. आता आपला कांदा भाजत आलेला आहे. आता याच्यात आपण कोबी चिरून टाकूयात. एकदम बारीक चिरून घेतलेला आहे मी कोबी. याच्यातच शिमला मिरची ही टाकायची आपल्याला, अगदी बारीक करून. गाजर बीट तुमच्याकडे असेल तर टाकू शकता. याच्यातच जाणार आहे आपल्याला उकडून घेतलेला बटाटा. मी उकडून घेतला एक बटाटा पूर्ण. काठी चमच्याने, जो काठी चमचा असतो त्याने स्मॅश करून घेतलं आणि याच्यात उकडून घेतलेला वाटाणा मी घेतला. उकडून घ्यायचे दोन्ही पण एकत्र करून उकडून घ्यायचे आपल्याला. तर मी दोन्ही एकत्र उकडायला टाकले होते. एकदम मंद गॅसवर आपल्याला ठेवायचं याला, एकजीव करून घ्यायचे आपल्याला. यात मसाले टाकायचे आपल्याला. गरम मसाला घालूया त्यात आपण पहिल्यांदा. लाल तिखट चवीनुसार घ्यायचे आपल्याला, किती हवं आहे मला ते. थोडीशी हळद, आणि धना पावडर. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचे, ते मसाले पूर्ण भाजले गेले पाहिजेत. अगदी कमी तेलात आपण वापर केला तेलाचा सुद्धा. थोडीशी कोथिंबीर घालूयात आपण. आता त्याला वाफेवर ठेवूयात एक मिनिटासाठी, एक दोन मिनिटासाठी वाफेवर ठेवूयात. त्या भाज्या आपल्या शिजल्या गेल्या पाहिजेत जरा. आपण चेक करूयात झालं आहे की नाही. मस्त असं झालेलं आहे. दोन मिनिटामध्ये शिमला मिरची वगैरे चांगलं कोबी शिजले गेलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूयात. इथे आधी आपण पोळी लाटून घेऊयात. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही पराठा करू शकता. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. पोळी पूर्ण आपल्याला लाटून झालेली आहे. तर आपल्याला सारण भरायचं त्यात थोडंसं. तुम्हाला कसा आकार द्यायचा आहे तसं तुम्ही करू शकता. पसरून घ्यायची आहे.
आता याच्या कडा आपल्याला दुमडून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मी करणार आहे, तुम्हाला कशा हव्या असेल करू शकता तुम्ही. हे आपलं सारण कडेपर्यंत जाईपर्यंत आपल्याला छान परत आपल्याला लाटून घ्यायचे आपल्याला, म्हणजे सगळीकडे आपलं हे मिश्रण पूर्णपणे पसरलं जाईल. कारण आपण मध्यभागी भरलं होतं, थोडंसं थोडंसं आपण थोडं थोडं करत असं पूर्ण साईड करून घ्यायचं त्याच्या. पॅन आपला गरम झालेला आहे. आता आपण याच्यावर पराठा लाटून घे परतून घेऊयात. अगदी थो थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. अगदी अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान लागतो. आणि कसं होतं जरा वेगळं काहीतरी आपला नेहमीच्या नाश्त्यामध्ये, रोजच्या नाश्त्यामध्ये आपल्याला असं वेगळं काहीतरी खायला. याच्यात पनीर पण टाकू शकता तुम्ही, पनीर असेल तर पनीरचा वापरसुद्धा करू शकता तुम्ही. भाज्या ज्या घातल्यात ना त्या भाज्यांमध्ये सुद्धा पनीर वापरू शकता, बीट, गाजर. अगदी कमी वेळेत होतो. फक्त भाज्यांची तयारी आदल्या दिवशी जर करून ठेवली, तुम्ही उद्या बनवायची असेल तर आदल्या दिवशी जर बनवून ठेवलं तर छान होतं. आता पराठा छानपैकी भाजला गेलेला आहे, बघू शकता. फक्त असं प्रेस करत राहायचं जेणेकरून आपले जो पराठा आहे तो कच्चा राहिला नाही पाहिजे. आतल्या भाज्या तर आपण शिजवून घेतलेल्या आहेत, त्याचे मिश्रण करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने असं दाबत राहायचं. आता हे एक प्रकारचा माझा हा पराठा झाला. आता दुसऱ्या प्रकारचा मी कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. आता दुसरी पद्धत आपण कशी वापरायची करायची ते मी तुम्हाला दाखवते. छोटेसे गोल असं राऊंड करून घ्यायचे आपल्याला आणि मध्ये आपल्याला ते सारण जे बनवलं ते घालायचे आपल्याला. त्यात थोडीशी पिठी लागणार आहे आपल्याला, खूप घ्यायची नाही. एकदम हलक्या अशा छोट्याशा पोळ्या करून घ्यायच्यात आपल्याला.
आता इथे आपण दुसरी पोळी घेतली, त्याच्यावर सारण भरलेलं आहे. तर आता याच्यावर एक पोळी टाकायची आपल्याला. काटे चमच्याने असं पॅक करायचं आपल्याला. हे असं फोल्ड करत करत आपल्याला हा पराठा करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण सारण पूर्णपणे इकडं पसरलं गेलं पाहिजे आपलं. आणि मग आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. आता याला आपण लाटून घेऊया छानपैकी, हलकंसं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. सगळीकडं पसरलं पाहिजे आपल्या पद्धतीने आपण पराठा असा छानसा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्णपणे सगळीकडून आपण हे करून घ्यायचं. अशा पद्धतीने कडा हे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तेल टाकून छानसा पराठा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तयार आहे आपला आता छानसा पराठा. तयार आहे आपला खमंग असा मस्तपैकी चटपटीत असा पराठा. तर नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आपला पराठा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.